नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि एकूणच देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज आपण पाहणार आहोत. बंगालच्या उपसागरामध्ये फेंजल चक्रीवादळ तयार झालं आहे आणि या चक्रीवादळाचा प्रभाव आता तामिळनाडू, चेन्नई, केरळ या सर्व भागामध्ये जोरदार पद्धतीने होऊ लागला आहे. काही तासामध्ये हे आता तामिळनाडूला धडकणार असून याचा प्रभाव आज रात्री भूभागावर असणार आहे. मात्र जसे ते भूभागावर येईल तशी त्याची तीव्रता कमी होणार आहे. त्यामुळे सुरुवातीला किनारपट्टी भागात मात्र ते मोठं नुकसान करू शकतं असा अंदाज आहे. आपण या ठिकाणी बघतो की सायक्लोनिक स्ट्रोम फेंगल हे तयार झालेलं आहे आणि त्याचा परिणाम आता भूभागावर काही तासात सुरू होणार आहे. अतिशय तीव्र अशा प्रकारचं हे चक्रीवादळ दक्षिण भारतामध्ये वर्ष दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान तयार झालेलं आहे. आता याचा मार्ग बदललेला आहे, म्हणजे आता हे भूभागावर आल्यानंतर एका डिप्रेशनच्या नंतर कमी दाबाच्या स्वरूपात अरबी समुद्रात सरकणार आहे आणि अरबी समुद्रात आल्यावर त्याचा काही अंश हा महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे आणि जेणेकरून महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. उद्या तीस तारखेला महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट बऱ्याच भागात कायम आहे, परंतु तिचा प्रभाव आता हळूहळू कमी व्हायला लागणार आहे. आपण जर बघितलं तर एक तारखेला विदर्भ मराठवाड्यातून थंडीचं प्रमाण कमी होत आहे. दोन तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातून थंडीचं प्रमाण कमी होत आहे, तर तीन तारखेला अगदी उत्तर महाराष्ट्रातूनही थंडी कमी होते. म्हणजे एकूणच थंडीचं प्रमाण तीन तारखेपर्यंत कमी होत जाईल आणि हे जवळपास सात तारखेपर्यंत कमी असणार आहे. थंडी फारशी नाही आहे, परंतु त्याच वेळेस पश्चिम भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये प्रचंड थंडी आहे. मात्र आपण जर तिची तीव्रता उत्तरेकडून बघितली तर भारत महाराष्ट्रामध्ये सरकते आहे आठ नऊ तारखेला. भारतामध्ये एवढी थंडीची लाट असताना महाराष्ट्रात थंडी कमी होते, याचा अर्थ या ठिकाणी पावसाळी वातावरण होईल. तर आपण बघतो की आज रात्री तामिळनाडूला फेंजल चक्रीवादळ धडकणार आहे. त्यानंतर ते थोडं दक्षिण कर्नाटक, केरळ या भागातून अरबी समुद्रात सरकणार आहे. आपण बघतो की एक तारखेला त्याचा प्रभाव हा अरबी समुद्राकडे सरकतोय. साधारण दोन तारखेला ते केरळच्या दरम्यान प्रभावी असणार आहे. तीन तारखेला केरळच्या दरम्यान अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार होईल. या कमी दाबामुळे जवळपास दोन, तीन, चार तारखेला केरळ, कर्नाटक, तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी वातावरण राहणार आहे. याच दरम्यान महाराष्ट्रामध्ये सुद्धा दक्षिणी भागात पावसाळी वातावरण तयार होत आहे. हा फेंजल चक्रीवादळाचाच थोडा अंश आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होतो आहे. आपण बघतो की काही अंशाने ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस असं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होऊ शकतं पाच तारखेला. थोडं पश्चिम महाराष्ट्र किंवा दक्षिण कोकणात वातावरण राहू शकतं सहा तारखेला. सात तारखेला मात्र याचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे. आठ तारखेला पावसाळी प्रभाव नसल्यामुळे थंडी वाढायला सुरुवात होईल आणि नऊ तारखेला देखील थंडीस अनुकूल वातावरण आहे. आज रात्री या वादळाचा प्रभाव चेन्नईच्या दरम्यान लँडफॉल होऊन आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ या भागाकडे त्याचा प्रभाव सुरू होणार आहे. एक तारखेला आपण बघतो की ओरिसा, झारखंड, अगदी तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ या अनेक राज्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे. दोन तारखेला देखील आपण बघतो महाराष्ट्रामध्ये त्याचा थोडा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. केरळ, त तामिळनाडू आणि कर्नाटकच्या काही भागात, आंध्र प्रदेशच्या काही भागात, ओरिसाच्या काही भागामध्ये मोठं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. तीन तारखेला मात्र हा वादळी प्रभाव केरळच्या दिशेने अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे आणि या वादळाच्या प्रभावाच्याच थोडा भाग महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण करेल. त्यामुळे दोन तीन तारखेला महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती, काही ठिकाणी पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. आज आपण चार तारखेला बघतो की विदर्भाच्या बहुतांश भागात गारपिटीसह पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. मात्र आता अंदाजात काय बदल होतो ते आपल्याला बघावं लागणार आहे. पाच तारखेला थोडं चंद्रपूर, लातूर, धाराशिव किंवा नांदेडच्या भागामध्ये पावसाळी प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणामध्ये पावसाळी अंदाज सहा तारखेला देण्यात आला आहे. सात तारखेला याचा प्रभाव कमी होईल, मात्र थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहणार आहे. हलका शिडकावा काही भागात होऊ शकतो. वादळाचा आपण वाऱ्याच्या स्वरूपातला जर धावता प्रभास आता बघितला तर आपल्याला दिसेल की चेन्नईच्या दरम्यान आज रात्री साधारण त्याचा लँडफॉल होऊ शकतो किंवा उद्या लँडफॉल होऊ शकतो आणि त्याची तीव्रता तशी <clears throat> मोठ्या प्रमाणात आहे. तर एक दोन तारखेच्या दरम्यान अरबी समुद्रात ते सरकेल आणि नंतर अरबी समुद्रामध्ये त्याचा पुन्हा वादळात रूपांतर होईल. म्हणजे या ठिकाणी ते सुरुवातीला डिप्रेशन असेल आणि नंतर कमी दाबात रूपांतर होईल, परंतु ते जास्त तीव्र असणार नाही. त्यामुळे एकूणच उत्तरेकडून येत असलेल्या वेगवान थंडगार वाऱ्यांमुळे त्याच्यामध्ये निर्माण होणारी <clears throat> त्याच्यामध्ये निर्माण होणारं बाष्प याचं प्रमाण कमी राहिल्यामुळे यदा कदाचित याचा प्रभाव वाढणार नाही आणि ते विरुद्ध दिशेने जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रावरचा त्याचा प्रभाव कमजोर होईल. आणि आपण बघता बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा उत्तरेकडून वारे आहेत, त्यामुळे एकूणच महाराष्ट्रावर पुन्हा थंडीचा प्रभाव सात आठ तारखेपासून सुरू होऊ शकतो. अगदी आठ तारखेपर्यंत आपण जर अंदाज घेतला एकत्रित स्वरूपामध्ये तर याचा प्रभाव कुठे राहणार आहे? चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, यवतमाळ, वर्धा, नांदेड, वाशिम, हिंगोली, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि <coughs> आपण बघतो सांगली, पुणे, सातारा, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना या बहुतांश भागामध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये आपण जर जळगावचा किंवा मालेगाव, नंदुरबार, नाशिकचा काही भाग सोडला तर बहुतांश भागामध्ये याचा प्रभाव पडणार आहे. त्यामुळे काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती, काही ठिकाणी हलका पावसाचा शिडकावा, तर काही ठिकाणी हलकीशी गारपीट होऊ शकते. या पलीकडे या वादळाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये राहणार नाही आणि ज्याही ठिकाणी पाऊस होईल त्या ठिकाणी असलेल्या पिकांना त्याचा उपयोग होईल, कारण ते पावसाच्या स्वरूपात असेल. जर आणि वादळांचा मुख्य भाग हा समुद्रात जात असल्यामुळे या पावसामध्ये फार वादळ असणार नाही. मुळातच मुख्य वादळाचा प्रभाव हा महाराष्ट्रावर नसल्यामुळे महाराष्ट्रात होणारा पाऊस हा तसा फार नुकसानकारक असणार नाही. ज्या ज्या विभागात पावसाळी वातावरण तयार होईल त्या ठिकाणी शांतपणे किंवा एक वेगळ्या स्वरूपाचा आपण असं म्हणूया की महाराष्ट्रामध्ये जो पावसाळी वातावरण तयार होणार आहे ते मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह असू शकतं, कारण हे वातावरण मुळातच एका कमी दाबापासून किंवा वादळापासून तयार झालेलं आहे. दोन तारखेपासून महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव वाढण्याचा अंदाज आहे. बऱ्याच भागामध्ये महाराष्ट्रात आपल्या अंदाजानुसार पावसाचा आणि गारपिटीचाही अंदाज वाढतोय, कारण आपण साधारणपणे तीन तारखेपासून हा गारपिटीचा पूर्व विदर्भामध्ये काही प्रभाव निर्माण होऊ शकतो. चार तारखेला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात थोडा गारपिटीचं वातावरण तयार होऊ शकतं. मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये काही पाच तारखेला गारपिटीचं वातावरण आहे. पाच तारखेला उशिरा <coughs> आपण बघतो पाच तारखेला देखील उशिरा बीड, परभणी, नांदेड, लातूर या भागात गारपिटीची शक्यता आहे. पुणे पूर्व, अहिल्यानगर आणि सातारा या भागात देखील किंवा अगदी जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अगदी जळगाव दक्षिण आणि नाशिक पूर्व भागात देखील गारपिटीची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एकूणच हा पाऊस आणि हा जो मोसम आहे याचा विचार करता गारपिटीला अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे. <clears throat> आपण बघतो सहा तारखेचं जे हे वातावरण दिसतंय हे देखील गारपिटीला अनुकूल आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये पाऊस आणि गारपीट असं वातावरण राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि साधारणपणे याच मोसमामध्ये आपण गेल्या वर्षी मोठी गारपीट महाराष्ट्रामध्ये बघितलेली आहे. आपल्याकडे जर काही माल काढून उघड्यावर पडला असेल तर तो झाकण्याची व्यवस्था करा. जे काढणीला आलेल्या पिकांचं नियोजन शेतकऱ्यांच्या दृष्टीनं थोडं महत्त्वाचं आहे, कारण यापूर्वी आपल्याला फार पाऊस महाराष्ट्रात होईल असं वाटत नव्हतं, परंतु आजच्या अंदाजामध्ये पुन्हा एकदा पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज दिसतोय. तर आपण बघूया की एकंदर धावत्या अंदाजांमध्ये मला असं दिसतंय की महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलतंय आणि बऱ्यापैकी पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं. आणि जवळपास तीन तारखेपासून तर सहा तारखेपर्यंत हे वातावरण जोरदार राहील. सात तारखेला याचा प्रभाव कमी होईल, आठ तारखेला मात्र याचा प्रभावच संपणार आहे. असं जरी असलं तरी देखील महाराष्ट्रात पाऊस बऱ्यापैकी होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.